भाजपनं जिल्ह्यात प्रत्येक मतदाराला पैसे वाटण्यासाठी ए बी सी अशा कॅटेगरीज तयार केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्गात खुलेआम पैशांचं वाटप झाल्याचा दावा देखील वैभव नाईक यांनी केलाय आणि तरी सुद्धा विनायक राऊत गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास देखील वैभव नाईक यांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना व्यक्त केला. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक माझ्यासोबत आहेत. मी थेट जातोय आमदार वैभव नाईक यांच्यासोबत. साहेब, काय सांगाल की निवडणूक शांततेत पार पडली, उत्स्फूर्त असं मतदान झालंय, तापमान जास्त असताना सुद्धा उत्स्फूर्त मतदान असं झालंय. राणे राऊत एकंदरीत चार जूनला काय माहोल असेल, कशा पद्धतीने काय पाहताय?
अ, अत्यंत शांततेत आणि उत्स्फूर्त वातावरणात अ, या मतदारसंघामध्ये अ, मतदान झालेलं आहे आणि विनायक राऊत गेल्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील याची खात्री आम्हाला आहे. कारण अ, राणेंनी दोन पराभव या मतदारसंघामध्ये चाखलेले आहेत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये विजय हा शिवसेनेचाच होईल. शिवसेनेची मशाल या ठिकाणी पेटणार आहे.
एकंदरीत दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात साठ टक्के मतदान झाल्याचं दिसतंय, त्याचा नेमका फायदा कोणाला होणार, कसं पाहताय?
सगळीकडेच आपण बघितलं तर जिल्ह्यातच सरासरी तेवढंच मतदान झालं आहे आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारांना पैसे वाटण्याची पहिली पद्धत ए बी सी कॅटेगरीमध्ये ही भाजपने या निवडणुकीपासून सुरुवात केलेली आहे आणि खरं तर लोक या पद्धतीला फटकारतील, कारण खुलेआम पैशाचं वाटप झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात जनता आहे आणि ते मतपेटीवर या ठिकाणी दिसते. त्यामुळे सावंतवाडीच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे भाजपने भ्रष्टाचारातून पैसे कमवले आणि ते वाटले त्याचा विरोध निवडणुकीत दिसेल.
विनायक राऊत यांना कुठेतरी मंगळवार हा शुभ असा मानला जातोय. ज्या दिवशी त्यांना एबी फॉर्म मिळाला त्या दिवशी मंगळवार होता, ज्या दिवशी फॉर्म त्यांनी सबमिट केला तोही मंगळवार होता, इलेक्शन ज्या दिवशी झालं सात मेला तोही मंगळवार होता आणि चार जूनला जो काही निकाल आहे त्या दिवशी मंगळवार येतोय. तर कसं पाहताय, काय होईल?
आणि निश्चितपणे विनायक राऊत यांना खरं तर हे अत्यंत चांगलं काम करत आहेत आणि त्यामुळे सगळ्या देवदेवतांचा आशीर्वाद आहे आणि तसाच आशीर्वाद त्यांना चार जूनला मिळेल.
नक्कीच. खरं तर एकंदरीत सांगायचं झालं तर विनायक राऊत यांचं चांगलं काम या जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल असं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय. Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Sindhudurg.